Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा बुद्रुक शिवारामधील सुरेगाव रस्त्यावरती असणाऱ्या सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमामध्ये सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं काल्याची दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली आहे. समाज संघटनेचे एकत्रीकरण म्हणजेच वारकरी संप्रदायामधील काला असून काला द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं तर वारकरी संप्रदायामधील संतांनी निर्माण केला असल्याचे प्रतिपादन महंत श्री उद्धव महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनामध्ये बोलताना हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी मार्गदर्शन केलंय.
गीतेचं तत्वज्ञान की ज्यामध्ये कर्म सांगितलं, उपासना सांगितली, भक्ती सांगितली आणि अन्य पोट विषय तेही आपल्या अत्यंत समाजहिताचे ते गीतेमध्ये आले. गीतेचं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आहे. कारण वारकरी संप्रदायाचा पहिला आणि मूळ ग्रंथ कोणता? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी कुठल्या विषयावर विस्तारित आहे, त्याचं मूळ कंटेंट काय आहे, तर ते आहे गीता, श्रीमद भगवद्गीता. त्या गीतेविषयी माऊली म्हणतात, जे उपनिषदाचे सार, सकल शास्त्रांचे माहेर, परमहंसी सरोवर सेवी जे जे, गीता. आणि कृष्ण परमात्म्याचं चरित्र, त्या चरित्रातला विशेष करून हा संघटन भाव. आणि म्हणून भगवान कृष्ण परमात्मा खेळत होता, बागडत होता. पण हे सगळं खेळणं बागडणं चालू असताना त्यानं काही कार्य तो घेऊन आलेला आहे. आहे तुका म्हणे धर्मसंस्थापने केला नारायणी अवतार. धर्मसंस्थापना करायची, भक्तांना आपल्या सहवासाचं सुख द्यायचं आणि दुर्जनांचा संहार करायचा. हे स्वतःच भगवंतानं जाहीर केलेलं आहे. ऐसा ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, हे ओळखे तो जगी विवेकिया.
मग भगवान हे कार्य करत होते आणि हे कार्य करण्यासाठी पहिल्यांदा त्यांनी गोपाळांचं संघटन केलं आणि सर्व गोपाळांची विचारपूस करणं, नेतृत्व हे.
काल्याच्या कीर्तन प्रसंगी महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन अनेक प्रसंग सांगून उपस्थित हजारो भाविकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये योगदान देणाऱ्यांचा हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित कीर्तन प्रसंगी लहान थोर व्यक्तींच्या हस्ते हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांचे संतपूजन करण्यात आले. या प्रसंगी काल्याची दहीहंडी फोडून 8 दिवस चाललेल्या गाथापारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना मिष्टान्न महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.